नमस्कार. आज आपण दिवंगत आपले आर आर आबा म्हणजे त्यांच्या गावात म्हणजे अंजनी तालुका तासगाव या गावामध्ये आज आपण आलेलो आहोत आणि या ठिकाणी श्रीकांत पाटील यांच्याकडे आज आपण आलेलो आहोत. खास करून त्यांचा शेळी फार्म बघण्यासाठी आज आपण या अंजनी गावामध्ये आलेलो आहोत. त्यांची आपण ओळख करून घेऊया. नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. मी श्रीकांत जगन्नाथ पाटील.
बरं, तुमचं शिक्षण?
अ, माझं शिक्षण B S C horticulture M B A झालं आहे.
बरं बरं बरं.
त्याच्यानंतर काही वर्ष प्रायव्हेट कंपनीमध्ये जॉब केला.
हां,
शेती औषधाचं दुकान आहे आणि आत्ता अ, सध्या साधारणतः एक दीड वर्षापासून आपण हा शेळी फार्म चालू केला आहे.
शेळी फार्म चालू करून दीड वर्ष झालं.
दीड वर्ष झाले.
बरोबर. म्हणजे
दुकानामध्ये पण अ, मुलगा आहे कामाला आणि इथं पण कामगार आहे फार्मवर पण.
बरं बरं हां,
मग दोन्हीकडं होतं आहे मॅनेज, काही अडचण नाही येत.
होतंय मॅनेज. आता सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात वेगळं म्हणजे ह्या गोठ्याचं वैशिष्ट्य असं आहे की हा जमिनीपासून वरती आम्हाला वरच्या मजल्यावरती दिसतोय हा शेड,
अगदी. हो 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 साडेपाच फूट आपण हाईट ठेवलेली.
जमिनीपासून साडेपाच फुटावरती दिसतोय.
बरोबर.
मग हे करायचं प्लॅनिंग तुमचं अगोदर शेळीपालनामध्ये तुम्ही नवीन, त्यामध्ये हे स्ट्रक्चर उभा केलं आणि ते वरच्या मजल्यावर म्हणजे पाच फुटाच्या वरती उभा करायचं काय कारण आहे?
हां. अगदी. अ, कारण म्हणजे कसं की हे अगोदरच आहे ते क्षेत्र आहे काळ्या रानामध्ये आणि विषय असा होतो की अ, जर खाली आपण केलं तर त्यांचं मलमूत्र वगैरे साठवून त्या ह्याच्यातून ते आजारी पडण्याची दाट शक्यता आहे.
बरं बरं. हां
म्हणून आपण त्यांची हाईट साडेपाच फुटावरती घेतली आणि खालचा जो स्पेस आहे तो आपण देशी कोंबड्यांसाठी युटिलाइज केला.
हां. आत्ता हां, मग आता कोंब त्यानंतर आत्ताची स्थिती काय आहे, म्हणजे आत्ता आपल्या गोठ्यावरची संख्या किती आहे
हो, आत्ता आहेत. अ, साधारणतः सर दीड वर्षामध्ये आपल्याकडे साठ प्लस आहेत आत्ता.
आत्ता?
हां, त्याच्यामध्ये आपण अ, त्या दीड वर्षात जिथं जिथं चांगली शेळी मिळेल ते असे एक एक दोन एक दोन जिथं जशी मिळेल तसे आपण खरेदी पण करत गेलो.
हां हां, बरोबर. किंवा मग हे कसं करायचं ठरवलं तुम्ही?
अ, नाही, ॲक्च्युली कसं झालं होतं की कोविडमध्ये अ, जे काही ब- दुकानात अडचणी येत गेल्या, म्हणजे उधारी भयानक अडकत गेली.
हां, बरोबर.
त्याच्यानंतर काहीतरी एक दुसरा सोर्स आपल्याला पाहिजे म्हणून ॲग्री रिलेटेड काहीतरी पाहिजे म्हणून ह्या शेळीपालनाकडे आपण वळालो.
हां, ह्याचा अनुभव होता?
नाही, पहिल्यापासून तसं काही अनुभव नाही.
काही नाही.
फक्त थेरॉटिकल नॉलेज किंवा आपण जे काही ऑनलाईन कोर्सेस वगैरे आ- जे आहेत, शिवारचा एक कोर्स केला ऑनलाईनचा, पाच दिवसाचा एक आणि एकवीस दिवसाचा एक, असे दोन कोर्सेस केले आणि त्याच्यानंतर लगेच आपण स्टार्ट केलं.
हां हां, बर. त्याच्यावर कॉन्फिडन्स आला, म्हणजे तुम्ही करू शकताय हे जाणवलं.
कॉन्फिडन्स आला. अगदी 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 अगदी.
त्यानंतर बेसिकली ज्यावेळेस हे कोर्स करून आल्यानंतर लोक दोन तीन शेळ्या घेतात, धाडस जास्त मोठं करत नाहीत.
हां, अगदी बरोबर बरोबर सर.
परंतु तुम्ही हा कोर्स केल्यानंतर लगेच तुम्ही हा हे स्ट्रक्चर जे आम्हाला दिसतंय ते स्ट्रक्चर तुम्ही डायरेक्ट उभं केलं
अगदी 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 पूर्ण उभं केलं होतं अगोदर सर.
अगोदरच, शेळ्या आणायच्या अगोदर, बरोबर.
अगदी अगदी अगोदर अगोदर हो.
म्हणजे आणि मग त्यानंतर किती शेळ्या आणल्या होत्या पहिल्यांदा?
त्याच्यानंतर आपण सुरुवातीला परभणीवरून दहा उस्मानाबादी शेळ्या आणि त्यांची सहा पिल्लं असे टोटल सोळा नग आणले होते.
बरोबर, दहाचा सोळा. हा,
हो हो हो. आणि बिटलचा एक पेअर आणला होता नगर जिल्ह्यातून, ब्रिडिंगसाठी पाहिजे म्हणून आपल्याला.
बरं बरं. हां, म्हणजे इथं वैरणीची उपलब्धता करायच्या अगोदर आणला तर केलं होतं.
आ नाही, अगोदर केलं होतं, वैरण अगोदर लावली होती आपण सगळी.
म्हणजे शेळीपालन करायच्या अगोदर जरी शेड तुम्ही मारत असाल पण तुम्हाला वैरणीची व्यवस्था, वैरणीचं किंवा फिडिंग मॅनेजमेंट तुम्हाला पहिल्यांदा करणं गरजेचं असतं.
अगदी अगदी.
म्हणून त्यांनी पहिल्यांदा फिडिंग मॅनेजमेंट, मग त्याच्यामध्ये तुम्ही ह्या सगळ्या शेळ्यांसाठी काय काय चारा लावला होता?
सुरुवातीला आपण अर्धा एकरवरती मिक्समध्ये स्मार्ट नेपियर, मका क्रॉस, त्याच्यानंतर रेड नेपियर आणि बांधाच्या कडेने आपण तुती आणि हादग्याची लागवड केली होती.
हां हां, तुती हातगा खात होते शेळ्या,
हो हो हो, अगदी आवडीने खातात, काय अडचण नाही सर.
बरोबर. मग ते त्यानंतर इथं आल्यानंतर त्याची आता लांबून आणल्या तुम्ही म्हणताय, मग त्यानंतर मरतूक वगैरे काय झाली होती का काय?
हां, बरोबर. नाही, सुरुवातीला काय झालं होतं की आपल्याला यातला काही अंदाज नव्हता.
हां,
त्यात ॲडवर्स क्लायमेट लागलं, पहिल्या वर्षीच तापमान भयानक होतं, त्याच्यामुळं आपल्याला सुरुवातीला थोडासा त्रास झाला.
बरोबर बरोबर.
एक साधारणतः एक पाच ते सहा जी लहान बोकड होते आपले ते दगावले.
हां हां, म्हणजे दगावले डायरेक्ट.
हो हो हो.
ती सोळा शेळ्या म्हणजे सोळा जे नग आणले होते ते किलोवर आणले होते की तर ते त्यावेळेस किती रुपये किलोनं आणलं होतं?
हां, किलोवर आणले होते सर. साडेतीनशे रुपये किलोनं आपल्याला उस्मानाबादीचा नग भेटला होता.
आणि
साधारणतः आपली एक लाख पस्तीस हजारची खरेदी झाली होती परभणीवरून.
बरोबर, इथं येईपर्यंत
इथं येईपर्यंत साधारणतः एक दहा हजार आपले ट्रॅव्हलिंगला गेले होते.
हां, म्हणजे एक लाख पंचेचाळीस, दीड लाखाच्या दरम्यान, म्हणजे दीड लाख रुपये आपले म्हणजे तुमचे त्यावेळेस गेले होते म्हणजे.
पंचेचाळीस. हो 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 हो, प्राणी खरेदी सुरुवातीची झाली.
आणि दीड वर्षात ह्या.
हो हो. आणि सुरुवातीला जो आपण बिटलचा एक पेर आणला होता त्याचे साधारणतः सत्तर हजार रुपये, एक मेल आणि एक फिमेल आणली होती आपण.
बर बरोबर बरोबर. म्हणजे जवळजवळ दोन लाख सव्वा दोन लाखाच्या आसपास खरेदी होती पहिली.
सव्वा दोन लाखाच्या आसपास सुरुवातीची खरेदी.
मग एवढं धाडस करताना तुम्हाला यातला अनुभव नव्हता, एवढं धाडस तर तुम्ही केलं होतं, म्हणजे ह्याला कॉन्फिडन्स होता, पण मॅनेजमेंटमध्ये काय अडचणी आल्या आत्तापर्यंत तुम्हाला?
अगदी बरोबर. मॅनेजमेंटमध्ये अडचणी म्हणजे कसं की कोर्स केल्यामुळं बऱ्यापैकी सगळं तसं नॉलेज होतं आणि त्यांचे रेकॉर्डेड व्हिडिओज शिवारचे माझ्याकडे आजही आहेत.
हां, बरं बरं बरं
त्यामुळे समजा कुठल्या याच्यामध्ये अडचण आली की पटकन त्या याच्यावरती जायचं, तो पूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ बघायचा, जे काही मित्रमंडळी आहेत त्यांनाही कन्सल्ट करायचं.
बरं. हां,
गावरान
सुरुवात देशी कोंबड्यापासून केली होती का?
सुरुवात देशी कोंबड्यांपासून केली होती, पण त्याच्यानंतर ब्लॅक ऑस्ट्रोलॉर्प आपण आणली व्हरायटी, पण ती ह्या वातावरणात सूट नाही झाली आपल्याला.
बर, हां हां ती कुठून आणली होती?
ती आपण याच्यावरून संभाजीनगरवरून मागवली होती, छत्रपती संभाजीनगर.
हां, मग ते किती नग होते?
ते दोनशे नग आले होते आपल्याकडं.
हां, मग
पण इथलं वातावरण म्हणा किंवा जे काही फार्मच्या खालचं जे हे आहे ते त्यांना सूट नाही झालं, त्यामुळे ती काही व्हरायटी टिकली नाही आपल्याकडे एवढी खास.
बरं, म्हणजे दोनशे कोंबड्या वाचल्याच नाहीत, तो एक तोटा.
हो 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 नाही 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 नाही
आणि नवीन सुरुवातीला आणलेले जे नग होते शेळ्यांचे, त्याच्यामध्ये किती मरतूक झाली होती?
अगदी हां, त्याच्यामध्ये नाही काय झाली.
साठ प्लस या को शेळ्यांसाठी तुम्ही ह्याचं वैरणीचं आणि खाद्याचं काय नियोजन आणि सकाळपासून कसं असतं त्याचं एक?
हां, सकाळी साधारणतः आठ वाजल्यापासून फार्मचं नियोजन चालू होतं.
बरं बरं
सकाळी पहिल्यांदा सुरुवातीला आपल्याकडं सगळ्या शेळ्यांना आणि बोकडांना खुराक दिला जातो.
बरोबर.
त्याच्यामध्ये मका, गहू यांची भरड, हरभरा चुन्नी आणि सोयाबीन, त्याच्यानंतर मायक्रोन्युट्रिएंटची पावडर, असं ह्या सगळ्यांचं मिक्सचर खुराक म्हणून दिलं जातं सकाळी.
सकाळी. बरं.
त्याच्यानंतर साधारणतः एक ते दीड तासानंतर ओला चारा दिला जातो.
ओल्या चाऱ्यामध्ये काय?
ओल्या चाऱ्यामध्ये आत्ता सध्या हे आहे, नेपियर आहे आपल्याकडं, त्याच्यानंतर हादगा आणि तुती हे दिलं जातं.
बरोबर. बरं, ते दुपारी.
हो, साधारणतः एक दहा साडेदहा अकराच्या आसपास.
आणि बरोबर. आणि
आणि त्याच्यानंतर संध्याकाळी जे आहे ते तूर भुसा, हरभरा भुसा, जसं जसं ज्या ज्या सीझनला अवेलेबल होईल तसं तसं सुका चारा दिला जातो.
हां, म्हणजे एक टाइम फक्त ओला.
ओला चारा सकाळी खुराक, त्याच्यानंतर ओला चारा आणि नंतर संध्याकाळी सुका चारा.
हां, ओला चारा एक. हां हां. कोरड्या चाऱ्याचं म्हणजे कोरडं जे भुसा वगैरे घालताय त्याचं तुम्हाला काय फरक जाणवला काय ह्याच्यामध्ये?
हां, बरोबर. वेट गेनसाठी सर ओला चारा जेवढा हे होतो त्याच्यापेक्षा जास्त आपल्याला सुका चारा फायदेशीर ठरतो.
हां,
कारण वेट गेन जर आपल्याला पाहिजे असेल तर सुक्या चाऱ्याचं फार इम्पॉर्टन्स आहे त्याच्यामध्ये.
बर, महत्व आहे. मग आता आपल्याकडे सुका चारा काय आहे,
आत्ता तूर भुसा अवेलेबल आहे, बार्शीवरून आला आहे सर आपल्याकडे, तो तिकडून आणा मागवला.
तो कुठून आणता तुम्ही? बरं, म्हणजे इकडं जवळपास कुठं मिळत नाही?
नाही, जवळपास आपल्याला फक्त हरभरा आणि सोयाबीन अवेलेबल होतं.
बरं,
थोड्याफार प्रमाणात तुमचं उडीद वगैरे ते मिळतं, पण बाकी तूर वगैरे जे आहे ते खालून तुळजापूर वगैरे तिकडून बार्शी त्या साईडनेच येते आपल्याला.
हां, बरं बरं बरं. लसीकरण वगैरे काय देता का तुम्ही?
हो, लसीकरण वगैरे होतो, ते प्रॉपर सरकारी दवाखान्यातून आपण लसीकरण करतो.
बरोबर.
आणि जे काही न्यूट्रिशन वगैरे जे आपण म्हणतो की लिव्हर टॉनिक साधारणतः महिन्याचे पहिले दहा दिवस आपण लिव्हर टॉनिक देतो सगळ्यांनाच, शेळ्या आणि बोकडांना.
हां हां, बरं.
त्याच्यानंतर तिथून पुढं पंधरा ते वीस दिवस आपण शेळ्यांना कॅल्शियम आणि वेट्रीमिक्सियल आणि बोकडांना बोविग्रो टॉनिक देतो.
हां, बरं. अच्छा, म्हणजे टॉनिक आहेच.
हो, टॉनिक देतोच, कारण कसं आहे की आपण बाहेर जास्त सोडत नाही, त्यामुळं जे काही रिक्वायरमेंट आहे त्यांची ते आपण ओरली देऊनच पूर्ण.
हां, मग आता हे इथून पुढचं टार्गेट काय आहे तुमचं?
पुढचं टार्गेट म्हणजे साधारणतः एक मदर स्टॉक आपण सत्तरपर्यंत करायचा विचार करतोय.
बर.
मदर स्टॉक सत्तरपर्यंत करून ह्या स्ट्रक्चरला तेवढं पुरेसं आहे आपल्याला.
हा, आता हा शेड किती बाय कितीचा आहे?
हां, हा साधारणतः सव्वीस बाय एक्क्याऐंशीचं टोटल शेड आहे.
सव्वीस बाय हम्म, हम्म.
एक्क्याऐंशी. त्याच्यामध्ये आपण स्टोरेज वगैरे पण खालचा जो भाग आहे ते स्टोरेज वगैरे पकडलं आहे.
हां हां हां
आणि याच्यामध्ये दहा बाय दहाचे दोन्ही साईडला असे पाच पाच कंपार्टमेंट आहेत.
हां
मधला जो हा पॅसेज दिसतोय तो पाच फुटाचा आहे.
हम्म. बरोबर. मग ह्या दहा बाय दहामध्ये वेगवेगळ्या कप्प्या कप्प्यामध्ये म्हणजे वेगवेगळ्या कप्प्यामध्ये कोणत्या प्रकारची कसं ब्रीड ठेवता तुम्ही?
हां, अगदी. आपण काय केलंय की लहान पाटी एका बाजूला, लहान बोकड एका साईडला आणि बाकीच्या ज्या शेळ्या ज्या आहेत ब्रिडिंगच्या, जे दोन बोकड आहेत African boar आणि बिटलचा, त्या दोघांना दोन वेगवेगळे कप्पे दिलेत आपण, सेपरेट कप्पे, ते मिक्स होऊन नाही द्यायचे अजिबात.
बर. अच्छा. बरोबर. सेपरेट. बरोबर. आणि गाभण शेळ्यांना वेगळा कप्पा, म्हणजे मारलं तरी ते एकामेकाला जरी मारलं तरी काय इजा नाही झाली पाहिजे असं.
हो, ते वेगळा हे करायचं. अगदी अगदी इजा नाही झाली पाहिजे. अगदी अगदी सर,
आता ह्या सगळ्या गोठ्याचं मॅनेजमेंट महत्त्वाचं असतं.
अगदी
आता इथं जर एखादी शेळी आजारी पडली किंवा काय झालं तर इथं बघणार माणूस लागतं.
बरोबर. त्याचं नियोजन कसं होतं की सकाळच्या वेळी आमचे पप्पा येऊन सकाळचं नियोजन बघतात, त्यावेळी मी दुकानात असतो आणि संध्याकाळच्या वेळी मग मी फार्मवर असतो.
बरं बरं बरं. हां हां
असं अल्टरनेट मॅनेजमेंट करतो आम्ही दोघंजण मिळून.
हां. पप्पा पण तुमचं इथं मॅनेजमेंट बघतात.
हो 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 हो.
नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. अ, जगन्नाथ रामचंद्र पाटील. मी रयत शिक्षण संस्थेमध्ये बारामती परिसरामध्ये होतो.
बर बरं बरं. मग बर
पस्तीस वर्ष सेवा झाली आणि दोन हजार चौदाला मी सेवानिवृत्त झालो.
दोन हजार चौदाला.
हं.
बर. मग
मी दोन हजार सतरापासून गावामध्ये शेती औषधाचं दुकान सुरू केलं आणि त्यानंतर एक दोन चार वर्षानंतर परत आम्ही हा निर्णय घेतला की शेती औषधा जुडीला एक शेतीला पूरक असं काहीतरी असावं, यासाठी आम्ही हा शेळी फार्मचा निर्णय घेतला.
बर बर बर. मग शेतीला पूरक असं वेगवेगळे व्यवसाय भरपूर आहेत, मग शेळी पालनच का करावं असं वाटलं?
हं. होय. शेळीपालन अशासाठी केलं आम्ही की <clears throat> आता बाकीचे व्यवसाय किंवा काय करायचं म्हटलं तर त्याच्यासाठी क्षेत्र मोठ्या प्रमाणात पाहिजे.
हां. बरोबर.
आपल्याकडं मर्यादित क्षेत्र होतं आणि उपलब्ध क्षेत्राचा वापरही योग्य करता आला असता, म्हणून आम्ही हा व्यवसाय निवडला.
हां हां. मग ह्यातले तोटे माहीत होते तुम्हाला?
त्यातले त लहान मोठे तोटे आहेत बरं का. सुरुवातीला कसं आहे, आता एकदम आपण नवीन यामध्ये उतरलो आणि त्या व्यवसायाचा अंदाज येईपर्यंत आपल्याला थोडे बहुत थोडेसे फटके बसतात याची जाणीव होती.
हां. बरोबर.
पण तरीसुद्धा आम्ही दोघांनी, मुलांना आणि मी ते धाडस केलं. होय.
ह्या स्ट्रक्चरला साधारण त्यावेळेस
आम्हाला दीड वर्षापूर्वी ह्याचं स्ट्रक्चरचा खर्च सोळा लाख रुपये आला.
बापरे. बर.
सोळा लाख खर्च आणि
त्यानंतर परत शेळ्यांचं वेगळा वेग
वेगळा खर्च. मग एवढं धाडस मोठं केलं होतं तुम्ही, म्हणजे त्याचं आता कुठंतरी आत्ता सुरुवात झालेली आहे.
केलं होतं. होय होय होय.
ह्या वर्षामध्ये त्याच्यामधून आउटपुट काय इन्कम मिळाला आहे का तुम्हाला ह्या सगळ्या शेळी पालनात?
हो, सुरुवात झाली बरं का. आम्ही धुलिवंदनाच्या वेळेला एक पाच बोकड असे पहिला लॉट जो आमचा आला होता तो दिला होता आम्ही.
बर बर.
म्हणजे सुरुवात झाली आमची.
हां, फक्त आता वाढवायचं चाललंय अजून पण.
हो, आता वाढवायचं चाललंय, मदर स्टॉक आपला वाढवायचा.
म्हणजे बर.
आणि या व्यवसायात जे तज्ज्ञ लोक आहेत, म्हणजे ज्यांच्याकडून आम्हाला मार्गदर्शन, त्यांनी सुरुवातीला एक दीड दोन वर्ष आपण यामध्ये धीर धरला पाहिजे. त्यानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने त्याचं उत्पन्न वगैरे सुरू होतं आहे असं सांगितल्यामुळे आम्ही आपलं ते करत राहतोय. आणि असं आहे.
हां, मग आता हे खाली कोंबड्या तुम्ही ठेवताय, त्या कोंबड्यांचं वेगळं काय मॅनेजमेंट आहे का?
कोंबड्याचं वेगळं मॅनेजमेंट म्हणजे कसं आहे, एक तर आता ह्या आपल्या शेळ्या दुसऱ्या मजल्यावर आहेत, याच्यातून पडलेलं मलमूत्र वगैरे जे आहे किंवा कोंबड्यांचं खाद्यच बऱ्यापैकी घाणीतच असते.
बरोबर बरोबर बरोबर
त्याशिवाय शेळ्यांना जे आम्ही भरडा गहू वगैरे देतो ते त्यांना पिडरमध्ये भरून आपण वेगळं त्याचं असतेच.
बरोबर आहे.
आणि त्यामुळे शे कोंबड्यासुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने त्याची वाढ झालेली आहे.
हम्म
आम्ही आता हे वर गोटा जो वर केला याचं कारण असं की एकतर काळी जमीन भैयानं सांगितलंच, आणि शेजारी द्राक्ष बागायचा, त्यांच्या औषधाच्या फवारण्याचा वगैरे शेळ्यांना त्रास होऊ नये म्हणून आम्ही उंचीवर घेतलं.
हम्म. बरोबर. हां, उंचीवर घेतला.
हे हा महत्त्वाचा मुद्दा आहे आमचा.
हां, बरोबर बरोबर. मग आता तुम्ही हे सगळं मॅनेजमेंट ह्यानी दुकानाकडे गेले, तुम्ही तुमचं कसं असतंय नियोजन दिवसाचं?
हो, मी सकाळी साधारणपणे साडेआठ नऊला येतो इथं आणि कामवाली पण त्यावेळेला आलेली असते.
बर. हां,
मग आल्यानंतर पहिली गोष्ट आम्ही काय करतो, शेळ्यांना मका, गहू, सोयाबीन आणि काय ते हरभरा चुनी यांचं मिक्स असा भरडा देतो.
बरोबर बरोबर.
त्यामध्ये कॅल्शियम किंवा मिल्क चार्जरची पावडर वगैरे त्यामध्ये वापरतो आम्ही.
हां, बरोबर
आणि त्यामुळं सकाळी भरडा दिल्यानंतर एक तास दीड तास पुन्हा शेतातून वैरण वगैरे काढून आणती बाई ती, आणि त्यानंतर एक तासा दीड तासानं पुन्हा ओला चारा दिला जातो.
बरोबर बरोबर. हां
साधारणपणे दहा साडेदहाला ओला चारा झाला की पुन्हा एक चार पाच तास शेळ्या निवांत आपलं खाऊन झाले की रवत करत बसतात, असं आहे.
हां, बरोबर. मग
आणि पुन्हा मग पाचच्या पुढं कोरडा म्हणजे तुरभुसा दिला जातो.
हां, बरोबर आहे. आणि ह्याच्यामध्ये ही जी मला तुम्ही जे हे कुट्टी केलेलं जे आहे, हे कुट्टी केलेलं आहे हे योग्य का आपल्या नॉर्मल कुट्टी केलेलं जे आहे?
हां, ते आम्ही नॉर्मलचा पण कुट्टी करून आम्ही चा बघितलं त्यांना, शेळ्यांसाठी हा योग्य आहे.
हां, म्हणजे मला
शेळ्यांसाठी हा योग्य आहे तसं.
हां म्हणजे मला विचारायचं कारण हे आहे की एकदम लहान कुट्टी दिसली
होय होय,
अगदी अगदी.
म्हणून मी तुम्हाला विचारलं की हे.
शेळ्यासाठी हा चारा योग्य आहे, कारण एकदम मोठे तुकडे आले ना की शेळ्या खात नाहीत, बघितलं आम्ही ते असं.
हां, मग आता आपण खाली बघूया. ह्याची उंची साधारण पाच फूट आहे म्हणताय.
मग ही जास्त पाहिजे होती असं का?
हो, अजून एक फूट तरी किमान म्हणजे सहा फुटाची उंची पाहिजे होती, म्हणजे खालून कामगारांना वगैरे सगळ्यांना अगदी आरामशीर फिरता आला असतं.
बर.
ती थोडी अडचण झाली आमची.
हा, म्हणजे आता हे ह्या लेंड्या पडल्यामुळं जरा थोडं वरती येतंय,
हां,
अजून हाईट कमी झाली त्याची.
म्हणजे हाय हाईट कमी होते, मग त्याच्यामुळं मग तो ये येणारा जाणाऱ्यासाठी जरा थोडं अडचणीच येते.
कमी झाली. हो, अडचणीच होते. हो,
मग आता हे काढताना काय अडचण येते का ह्याची, हे लेंड्या काढताना?
काढताना का काढताना काय अडचण येत नाही बरं का. दोन तीन माणसं फिक्स आहेत त्याला, ते ते बरोबर करतात सगळे व्यवस्थित.
हा, मग ते चांगली गोष्ट आहे.
त्यांना सवय आहे त्याची, ती ते बरोबर करतात, त्यांना काय लागत नाही, काय नाही, काय होत नाही.
बरोबर. ह्यांना काय वेगळं टॉनिक असते काय कोंबड्यांना?
कोंबड्यांना वेगळं टानिक नाही आपण काय देत,
ते आपण फक्त त्याचं डिवर्मिंग करतो.
हा
साधारणतः जे आपण शेळ्यांना जे वापरतो ना त्यातलंच थोडं औषध आपण त्यांच्या पाण्यामधून देतो आणि बाकीचं जे लसीकरण जे वगैरे आहे ते सात, चौदा आणि एकवीसला आपण देतो.
हा हा
लासोटा आणि गंभोराचं ते देऊन मगच यात पक्षी सोडतो आपण.
म्हणजे असे काय काय ठिकाणी असे बॉक्स ठेवलेत तुम्ही,
हे अंड्यासाठी ठेवलेत.
हो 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 या अंड्यासाठी अगदी अगदी.
त्या अंड्यासाठी ठेवलेत, बरोबर आहे. आणि ही ही जी लाकडं आहेत ही कशासाठी?
तर संध्याकाळी कोंबड्या त्यावर बसतात.
हा,
देशी कोंबड्या आहेत त्यामुळे संध्याकाळी त्यावर बसतात त्या.
ह्या लाकडावरती बसतात, खाली बसत नाहीत.
हो, लाकडा खाली बसत नाही ते.
म्हणजे दिवसा कुठेही फिरतील पण रात्री ह्याच्यावर, म्हणून ते लाकडाची सिस्टीम केलेली.
हो, पण रात्री बरोबर त्याच्यावरच जाऊन बसणार.
आता तुमचं शेळी पालन वरती आहे, खाली कोंबडी पालन आहे.
होय.
पण तुम जर समजा हे असं तुमच्यासारखं जर दुसऱ्यांनी कुणी जर समजा करायचं असेल तर त्यांनी काय करायला पाहिजे? बर.
सगळ्यात महत्त्वाचं पहिली गोष्ट अभ्यास चांगला झाला पाहिजे. त्यानंतर तुम्हाला भौतिक परिस्थिती व्यवस्थित असली पाहिजे, भौगोलिक म्हणजे क्षेत्र व्यवस्थित पाहिजे तुम्हाला तिथं. आणि त्यानंतर मनुष्यबळ जर तुमच्याकडे घरचं असेल तर ते अतिउत्तम.
हां.
आणि ह्या सगळ्यांचा विचार करून कोणीही धाडस करायला काही हरकत नाही यामध्ये. आणि कोंबडी असो किंवा शेळी असो, साधारणपणे एक वर्ष दीड वर्षाचा कालावधी सुरुवातीचा जर थोडासा आपण दम देऊन का दम धरून काढला तर हा व्यवसाय अतिशय उत्कृष्ट आहे.
हम्म. म्हणजे लोकांना वाटतंय लगेच सक्सेस पाहिजे.
असं होत नसते, असं होतच नसते. कुठल्याही व्यवसायात गेलं तर असं होत नसते.
हां.
सुरुवातीला काही काळ आपल्याला धीर धरावाच लागते, पण एक वर्ष दीड वर्षाच्या परिश्रमानंतर मात्र निश्चितच चांगले दिवस या व्यवसायाला आहेत.
हा, म्हणजे एक दीड वर्ष तुमचा तो टप्पा पूर्ण झालेला आहे आणि यशाकडे तुमची वाटचाल आहे,
होय होय, झालं. होय, आता सुरू <laughs> होय हळूहळू.
सुरुवात म्हणजे आहे बऱ्यापैकी.
होय हाय होय. जनरली कसं आहे आपल्या ह्या वातावरणाला, आता हे तर कसं आपण पोल्ट्रीतलं वगैरे बघतो ना, तिथं अगदी हे असते सगळं, खाली भुसा वगैरे टाकून सगळं मॅनेजमेंट असतं.
हां.
आपलं सगळं हे वरची पडलेली घाण आहे त्यात आहे, त्यामुळे देशी कोंबड्याच सगळ्यात चांगली जात टिकू शकते इथं. सुरुवातीच्या ह्याच्यामध्ये जवळपास दहा एक हजाराची कोंबडी विकली आहेत ना.
होय, म्हणजे सुरुवातीच्या ह्याच्यात दहा हजाराचे, हा, ह्याची पण सुरुवात झाली म्हणायचं.
होय होय, हे सुरुवात सुरुवात झाली याची. होय, झाली झाली. होय, त्या लाल ह्याच्यामध्ये फीडर आहे, त्यात खाद्य असते, आणि पांढरा आहे त्याच्यामध्ये पाणी आहे.
बरोबर.
म्हणजे व- इकडचं वरून पडलेलं काय खायचं असेल तर ते खाऊ शकतात.
ती काय त्यांची सवयच आहे उकरायची पहिली, त्यामुळे उकरून त्यांनी किडा मुंगी वगैरे सगळं खातात.
बरोबर. आणि ज्यांना चांगलं पाहिजे असेल तर त्या भांड्यामध्ये आहे.
ते सगळे चांगले खातात, पण त्या मोकळ्या वेळात आपला त्यांचा उद्योग चालू असतो इथे.
हा.
लेंडी आणि कोंबडी खत असं मिक्स हे खत तयार होते आणि त्यामुळे ह्याला मागणी पण चांगल्या प्रकारची आहे.
हा हा बरोबर बरोबर.
असं आहे
लेंडी खत आणि कोंबडी खत त्याचा एक फायदा होतो आणि शेतीला टाकायला हे चांगलं आहे.
कोंबडी खत असं मिक्स आहे. हो
आणि तुमच्याकडे द्राक्ष बागा असल्यामुळं मागणी चांगली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला हा डबल मजली केलेलाचा फायदा हा डबल आहे.
हो, त्याला मागणी चांगली आहे. होय होय.
दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
आज आपण आमच्या शेळी पालन आणि कोंबडी पालन के केंद्रावर आला, भेट दिली, आमची काही मतं ऐकून घेतली, आमच्या काही अडचणी किंवा काय या सगळ्या जाणून घेतल्या, त्याबद्दल मी आमच्या फार्मच्या वतीनं आपले आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. आभार आहे.